नमस्कार मंडळी, फार प्राचीन काळापासून आपल्याकडे शकून अपशकून या गोष्टींचा पगडा आहे. अनेक पशु पक्षी प्राणी विविध प्रकारचे शकून अपशकून किंवा संकेत देत असतात. आज आपण बघणार आहोत की घोडा कोणते संकेत देतो. तर मंडळी, तुम्ही रस्त्याने जाताना एखादा घोडा उजवीकडून डावीकडे गेला किंवा एखादी व्यक्ती घोड्यावर बसलेली तुम्ही बघितली किंवा सजवलेला घोडा तुम्हाला समोर दिसला तर हे अतिशय शुभ संकेत मानले जातात. घोडा हे शक्ती सामर्थ्याचे प्रतीक मानले जाते. त्यामुळे घोडा दिसला किंवा आडवा गेला तरी तुम्ही ज्या कामाला जात असाल त्यामध्ये यश मिळेल. घोडा दिसल्यावर वादविवाद किंवा कोर्ट कचेरी किंवा भांडणं असतील आणि त्यामध्ये तुमचा सहभाग असेल तर तुमचा विजय होईल किंवा तुमच्या बाजूने निकाल लागेल असे संकेत असतात. घोडा डावीकडून उजवीकडे जाताना खिंकाळला तर हा शुभ शकून मानला जातो. घोडा जेव्हा तुम्हाला पुढच्या पायाने माती उकरताना दिसेल किंवा पायाने अंग खाजवीत असताना दिसेल उजव्या पायाने, तर तुम्ही हाती घेतलेल्या कार्यात यशस्वी व्हाल असे संकेत आहेत. तसेच घोडा जर आपला डावा पाय आपटीत असेल तर प्रवास घडेल असे मालकाला संकेत असतात. घोडा उजव्या अंगावर झोपणे किंवा उजवा पाय पाय वर उचलणे हे सुद्धा शकूनशास्त्राचा विचार केला तर अतिशय शुभ मानले जाते. घोड्याला मारून किंवा हाकलले तरी तो जागेवरून हलत नसेल, घोड्याच्या डोळ्यामध्ये पाणी दिसले म्हणजे डोळ्यातून पाणी गाळीत असेल किंवा मूत्रविष्ठा करत असेल तर हा अपु अपशकून मानला जातो. प्रवासाला निघताना जर सफेद घोडा दिसला किंवा सफेद घोड्यावर कुणी स्वार झालेले पाहिले तर मंडळी हे सुद्धा अतिशय शुभ संकेत असून शुभ शकून मानला जातो. तसेच कामासाठी बाहेर पडल्यावर काळा घोडा दिसला किंवा खेचर दिसले तर हे मात्र अशुभ संकेत असतात आणि त्याला अप अपशकून मानतात. घोड्याने उजवीकडे वळून मागे पाहिल्यास कार्यात यश मिळेल तसेच शुभ घटना घडतील असे संकेत असतात. रस्त्याने जाताना घोड्यांचा रथ दिसला किंवा सजवलेल्या रथाला घोडा ओढताना दिसला हे शुभ संकेत आहेत. समोरून घोडा आपल्या दिशेने पळत येताना दिसला तरी हे सुद्धा शुभ शुभ शकून मानले जातात. तर मंडळी, तुम्हालाही अनेक वेळा घोडा वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये दिसतो. पुढे तुम्हाला जर कधी घोड्याचे दर्शन झाले तर शकून अपशकून नक्की पडताळून पहा. पूर्व परंपरागत जे असलेलं आपलं ज्ञान आहे, शकून अपशकून शास्त्र आहे, त्याबद्दलची माहिती पुढच्या पिढीला मिळावी तसे ज्ञान मनोरंजनाच्या हेतूने हा व्हिडिओ मंडळी बनवला आहे. आपल्यालाही अशाच प्रकारचे अनेक व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.